नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण एक महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना सध्या एकच प्रश्न पडला आहे, ऑगस्टचा पंधराशे रुपये हप्ता कधी जमा होणार? कारण महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहेत आणि अजूनही महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. तर चला या व्हिडिओत आपण डिटेलमध्ये पाहूया. हप्ता पुढे जाणार का? ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळणार का? आणि पैसे आले की नाही ते कसं चेक करायचे? तुम्ही इथे पाहू शकता, लाडकीच्या खात्यात पंधराशे रुपये कधी जमा होणार? ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. महिना संपायला अवघे सहा दिवस उरले आहेत, तरीही अजून कोणतीही घोषणा झालेली नाही. लाडकी बहीण योजनेचा हप्ता साधारणपणे महिन्याच्या सुरुवातीला जमा होतो, पण यावेळेस ऑगस्ट महिन्यात अजूनपर्यंत कोणतीही घोषणा झालेली नाही. महिना संपायला फक्त सहा दिवस उरलेत, त्यामुळे हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. आता पुढे पाहूया, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता कधी जमा होणार? ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता, पैसे आले की नाही कसं चेक करायचं? लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्टच्या हप्त्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये कधी जमा होणार असा प्रश्न विचारला जात आहे. त्यात आता ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहेत, तरीही लाडकीच्या हप्त्याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दोन हप्ते एकत्र येणार का? लाडक्या बहिणींच्या मनात एक शंका आहे, जर ऑगस्टचा हप्ता उशीर झाला तर सप्टेंबरसोबत ऑगस्टचे पैसे मिळणार का? मागील काही महिन्यांपासून हप्ता उशिराने मिळत आहे, त्यामुळे यावेळीही ऑगस्ट महिन्याचे पंधराशे प्लस सप्टेंबर महिन्याचे पंधराशे मिळून एकत्र तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. याबाबत अंतिम घोषणा सरकारकडूनच होईल, पण शक्यता नक्कीच आहे. तुम्ही इथे पाहू शकता, लाडकीचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कदाचित महिना अखेरपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे येऊ शकतात. जर महिना अखेरपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही तर पुढच्या महिन्यात पैसे दिले जातील. मागील अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता एक एक महिना पुढे जात आहे, त्यामुळे या महिन्यात देखील हप्ता पुढे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर हप्ता लांबणीवर गेला तर पुढच्या महिन्यात ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र जमा होऊ शकतो. म्हणजे ऑगस्ट महिन्याचे पंधराशे आणि सप्टेंबर महिन्याचे पंधराशे असे एकत्र तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होतील.
आता पुढे पाहूया, लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झाला की नाही कसं चेक करायचं? बऱ्याच महिलांना अजूनही समजत नाही की पैसे आले की नाही कसं पाहायचं. तर चला सोप्या भाषेत समजून घेऊया. लाडकी बहीण योजनेचा हप्ता खात्यात जमा झाल्यावर तुम्हाला मेसेज येईल. तसेच तुम्ही बँकेच्या अधिकृत ॲपवर जाऊन देखील पैसे जमा झाले की नाही चेक करू शकतात. तुम्हाला ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये पैसे जमा झाले की नाही हे समजेल. याचसोबत तुम्ही बँकेत जाऊन देखील पैसे जमा झाले की नाही हे चेक करू शकतात. म्हणजेच बँकेत प्रत्यक्ष जाऊन चौकशी करा. पासबुक अपडेट केल्यावरही पैसे जमा झाले का हे दिसेल. महिलांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे, कारण अजूनही सरकारकडून ठोस तारीख जाहीर झालेली नाही. अनेक जणींना वाटतंय की पैसे कापले गेले का? हप्ता बंद झाला का? त्या अपात्र आहेत का? काही महिलांना असं वाटतं आहे की सगळ्यांना पैसे मिळाले, फक्त त्यांनाच मिळाले नाही आणि त्या अपात्र ठरल्या. पण तसं अजिबात नाही. फक्त प्रशासकीय कारणामुळे हप्ता उशिराने येतोय. म्हणून तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. जर तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता मिळाला होता तर तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता नक्कीच मिळेल. तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहात. जर तुम्हाला अजूनही वाटत आहे की तुम्हाला पैसे आले नाही, तर पहा, सध्याची परिस्थिती अशी आहे की ऑगस्टचा हप्ता अजून जमा झालेला नाही. महिना अखेरपर्यंत पैसे येऊ शकतात आणि जर महिना अखेरपर्यंत पैसे जमा झाले नाही तर तुम्हाला ऑगस्टचा हप्ता आणि सप्टेंबरचा हप्ता मिळून दोन्ही हप्ते एकत्र येतील. म्हणजेच अजूनही चिंता करण्यासारखं काही नाही. थोडी वाट पहा, सरकारकडून घोषणा होताच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना शेअर करा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.